मित्रांनो, तुम्हाला जर पी डी एफवर किंवा डॉक्युमेंट्स फाईलवर तुमची सिग्नेचर करायची असेल तर ते तुम्ही आता ऑनलाईन फ्रीमध्ये आणि काही सेकंदातच करू शकता. यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला सांगतो, परंतु त्याआधी फॉलो नक्की करा. यासाठी या वेबसाईटवर जाऊन अपलोड पी डी एफ फाईलवर क्लिक करा. त्यानंतर तुमची पी डी एफ फाईल येथे अपलोड करून घ्या आणि ही P D F file upload होत असताना एका ब्लँक पेजवर तुमची सिग्नेचर करा आणि त्याचा फोटो तुमच्या फोनमध्ये काढून घ्या. आणि त्यानंतर येथे असलेल्या साईन या ऑप्शनवर क्लिक करून न्यू सिग्नेचर ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर अपलोड इमेजवर क्लिक करून तुमच्या फोनमध्ये काढलेल्या साईनचा फोटो येथे अपलोड करा. त्यानंतर तुमच्या सिग्नेचरचा बॅकग्राऊंड ॲटोमॅटिक रिमूव्ह होऊन जाईल आणि तुम्ही तुमच्या पी डी एफवर पाहिजे त्या ठिकाणी ती सिग्नेचर ठेवू शकता. त्यानंतर ती पी डी एफ सेव्ह करून अपलोड करून घ्या. मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रांना शेअर करा.